Madrasi kakadi rassa आकाराने मोठी, मद्रासमध्ये जास्त साऊथ इंडियन लोक जास्त करून खातात. त्याच्यासाठी अर्धी वाटी ओला नारळ, 5-6 लाल सुक्या मिरच्या बेडग्या, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मेथीदाणे. पाणी घालून मिक्सरला मऊ वाटून घ्यायचं आहे. ही काकडी बाजारात मद्रासी काकडी म्हणूनच विकत मिळते. वाटणात थोडं मीठ घातलं आहे. मोठ्या आकाराची असते, सांबारमध्ये वगैरे जास्त करून घातली जाते. दही काकडी, काकडीचा रस्सा, काकडीची सुकी भाजी, बऱ्याचशा प्रकारामध्ये ही जेवणाच्या साऊथ इंडियन काकडी असतेच असते. चवीला छान, औषधी गुणकारी, थंड. त्याच्या बारीक बारीक स्किन काढून फोडी करून घ्यायच्या. 2 चमचे तेलामध्ये राई जिरे फोडणी, हिंग पाव चमचा, लसूण ठेचलेला एक कांदा छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर कढीपत्ता भरपूर, कांदा उभा चिरलेला एक अख्खा मोठा घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या रश्श्याला थोडासा आंबटपणा येण्यासाठी एक सुपारी एवढा चिंच मी भिजत घातलेला आहे, तो शेवटी ॲड करणार. पहिलं आपल्याला काकडी शिजवून घ्यायची आहे. फोडणीत थोडा हिंग घातला आहे पाव चमचा. तर काकडी छान परतून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. चांगली मऊ शिजली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण वाटलं आहे लाल मिरचीचं ते त्याच्यामध्ये ॲड करणार. छान मऊ शिजली आहे काकडी, चमच्याने दाबून बघा. आणि त्याच्यात आता वाटण घालूया. आणि रस्सा आहे हा, किती घट्ट पातळ हवा त्याप्रमाणे पाणी ॲड करा. मी थोडंसं घट्टच ठेवलं आहे राईसबरोबर खाण्यासाठी. आणि अप्रतिम अप्रतिम चवीला लागतं.
परत एक वाफ काढून घेतली 5 मिनटं आणि चिंचेचं पाणी चवीनुसार. तिखट, आंबट आणि एक मस्त काकडीची चव त्याच्यामध्ये येते. मीठ चवीनुसार. तयार आहे मद्रासी काकडीचा रस्सा.